सावखेडासिम या गावात शेतबांधाच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका चाळीस वर्षीय तरुणाला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि तुला मारून टाकू अशी धमकी दिली. ही घटना दिनांक अकरा november मंगळवार रोजी sakali दहा वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी मंगळवार दिनांक अकरा november रोजी yawal पोलीस ठाण्यात दुपारी बारा वाजून सहा मिनिटाला दोन जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक तेरा november गुरुवार रोजी sakali अकरा वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा J T Mahajan English and semi English school, Yawal. सावखेडासिम या गावातील संजू अरमान तडवी वय चाळीस वर्ष या तरुणाला शेतबांधाच्या कारणावरून वाद करीत रमजान मुशीर तडवी व हमीद मुशीर तडवी या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि तुला मारून टाकू अशी धमकी दिली. तेव्हा याबाबत संजू तडवी यांनी yawal पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.